जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेतकऱ्यांना आठ पॉईंट शहाऐंशी कोटी रुपयांचं कर्ज वाटप करण्यात अनियमितता झाल्याच्या आरोपाखाली अहिल्यानगर जिल्हा पोलिसांनी भाजपचे ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि इतर त्रेपन्न जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. पासष्ट वर्षीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नियंत्रणाखालील साखर कारखान्याशी संबंधित दोन दशकं जुन्या प्रकरणाची सुनावणी करणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार हा खटला दाखल करण्यात आला, असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. राज्य सरकारनं सुरू केलेल्या शेतकरी कर्जमाफी योजनेच्या परिणामी मिळवलेल्या निधीचा गैरवापर केल्याबद्दल साखर कारखान्याच्या व्यवस्थापनाविरुद्ध आरोपांची चौकशी करण्यासाठी न्यायालयानं पोलिसांना गुन्हा नोंदवण्यास आणि चौकशी करण्यास सांगितलं होतं. न्यायालयाच्या निर्देशानुसार सोमवारी लोणी पोलीस ठाण्यात विखे पाटील आणि इतरांविरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात आला, असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. विखे पाटील यांच्या आधिपत्याखाली असलेल्या पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यात कथित साडेआठ कोटींच्या बोगस कर्जमाफी प्रकरणी मंत्री राधाकृष्ण विखे, साखर आयुक्त पुणे, कारखान्याचे संचालक मंडळ, संबंधित दोन बँकातील अधिकारी आदी एकूण चोपन्न जणांवर लोणी तालुका राहाता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विखे पाटील सर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळानं दोन हजार चार ते दोन हजार सहा या काळात गळीत हंगामामध्ये सभासद शेतकऱ्यांच्या नावानं बनावट कागदपत्रे तयार करून एकूण आठ कोटी शहाऐंशी लाख बारा हजार दोनशे सहा बेसल डोस कर्ज काढलं. त्यानंतर दोन हजार सात मध्ये झालेल्या कर्जमाफी योजनेचा लाभ प्राप्त करून घेत आर्थिक अफरातफर केल्याचं आणि शासनाची फसवणूक केली असे आरोप करण्यात आले.